आवाज जनता कीमध्ये आपले स्वागत आहे. असेच न्यूज पाहण्याकरिता चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. एक मोठी बातमी, वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात मोठा झटका. वंचितचे पूर्ण अध्यक्ष व पूर्व विदर्भ संयोजक विवेक हाडके, प्रफुल्ल मानके, मुरली मेश्राम गुरुजी, शहर उपाध्यक्ष अरविंद मेश्राम यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक कार्यकर्त्यांनी बी एस पीमध्ये प्रवेश घेतले.
श्री सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या उपस्थितीत अमरावतीच्या कार्यक्रमात पक्षप्रवेश करून घेतलेला आहे काल.
बी एस पीचे प्रदेश अध्यक्ष सुनील डोंगरे यांच्या मार्गदर्शनात पक्षात प्रवेश केले. वंचित आघाडीचे शेकडो कार्यकर्ते बी एस पी पक्षात प्रवेश घेऊन बी एस पी पक्ष महाराष्ट्रात मजबूत करतील असे पत्रपरिषदेत महाराष्ट्र भगवान भोंडे यांनी आश्वासन दिले.
आणि त्यात विशेषतः वंचित बहुजन आघाडीचे विदर्भ अध्यक्ष श्री भगवान भोंडेजी,
पत्रपरिषदेत प्रदेश अध्यक्ष सुनील डोंगरे सह योगेश लांजेवार, प्रदेश महासचिव पृथ्वी शेंडे, नागोराव जयकर, मंगेश ठाकरे, सुनील कोचे, चंद्रशेखर कांबळे, उमेश मेश्राम अन्य जिल्हा अधिकारी उपस्थित होते.
त्याचबरोबर या विदर्भ प्रदेश संयोजक असलेले वंचितचे मुरली मेश्राम गुरुजी, त्यासोबत विवेक हाडके साहेब आणि प्रफुल्ल मानकेजी हे स्वतः ताकदीने आणि शहर उपाध्यक्ष अरविंद मेश्रामजी हे सुद्धा इथे यांनी प्रवेश घेतलेला आहे.
धन्यवाद.
याची रीतसर माहिती आपल्यासाठी व्हावी म्हणून ही माहिती पत्रक तुम्हाला दिलेले उपस्थित झालेले आहे. आणि या बाकीच्या लोकांचा ज्यांचे मी अगोदर नाव घेतलेलं आहे त्यांनी पक्षप्रवेश उपाध्यक्ष हे सुद्धा वंचित मधून बहुजन समाज पार्टीमध्ये प्रवेश घेत आहेत.
जी भोंडे, आदिवासी गोवारी समाज संघ युवा शक्ती संघाचा विदर्भ अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचा मागील सा पूर्व विदर्भ अध्यक्ष होतो. काल सन्माननीय ॲडव्होकेट डोंगरे साहेब, प्रदेश अध्यक्ष बी एस पी यांच्या नेतृत्वामध्ये आणि बहिणीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काल अमरावती येथे बी एस पीमध्ये पक्षप्रवेश केले के केला आहे. वर्षापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये कार्यरत होतो. दोन हजार एकोणीसला रामटेक विधानसभा उमेद रामटेक विधानसभेमध्ये उमेदवार म्हणून होतो. त्यानंतर साहेबांनी ज्या विविध माझ्यावर जबाबदाऱ्या दिल्या त्या प्रामाणिकपणे मी पार पाडल्या. दोन हजार चोवीसला मी तुमसर विधानसभा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढलेलो आहे. त्यानंतर भंडारा गोंदिया जिल्ह्याचा मी प्रभारीसुद्धा होतो आणि आता मागील सहा महिन्यापासून मी पूर्व विदर्भ अध्यक्ष म्हणून कार्यरत होतो. कार्यरत असताना या सहाही जिल्ह्यात दौरे करून ज्या पद्धतीने आम्ही वंचित बहुजन आघाडीला वाढवलं, माझ्यासोबत संयोजक म्हणून आडकेजी, मानकेजी, मेश्राम साहेब असे बरेच लोक होते आणि आम्ही मजबूतीने एक वंचित बहुजन आघाडी सहाही जिल्ह्यामध्ये तिचा विस्तार केला. विस्तार केल्यानंतर मी विदर्भ अध्यक्ष असताना आमचं मानस कमीत कमी हजार उमेदवार या नगर परिषद, महानगरपालिके, नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये उभे करण्याचं होतं. साहेबाकडे तो आम्ही स्ट्रक्चर ठेवला. साहेबांनी त्याला मंजुरी दिली की तुम्ही त्या म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने पक्षवाढीसाठी ते करा. त्यानंतर साहेबांनी इथले जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष या जिल्ह्यातील प्रभारी लोकांना आदेश दिले की युतीच्या संबंधात बोला. युती ही फिफ्टी फिफ्टीवर होणार होती, युती झाली नाही. पण काही कानफुसफुशा लोकांच्या सांगण्यावरून साहेबांनी निष्ठावंत लोकांना पक्षातून काढण्याची भूमिका सुरू केली. एकट्या नागपूर जिल्ह्यामध्ये मी साहेबांसमोर सत्तावीस पैकी बावीस नगरपंचायत नगरपरिषद लढवण्याचे अध्यक्षसहित दोनशे ते अडीचशे उमेदवारांची लिस्ट ठेवली. साहेबांनी त्याला ओके दिलं. पण पूर्व विदर्भ अध्यक्ष मी असताना या विदर्भातल्या सहाही जिल्ह्यातल्या ए बी फॉर्मवर सही मारण्याचे अधिकार ते मला पाहिजे होते. पण पक्षात त्याला कुठलाही पद नसताना किंवा पक्षात तो कुठेही कार्यरत नसताना एक साधा ग्रामपंचायत लढवलेला नाही अशा माणसाला या जिल्ह्यातील एबी फॉर्मवर सही मारण्यासाठी साहेबांनी अधिकार दिले. आणि मी सांगितलेल्या उमेदवाराला किंवा मी सांगितलेल्या आम्ही जो प्लॅनिंग केली होती त्या अनुषंगाने साहेबांनी मला वेगळं बोलायचं, बाकीच्या जिल्हाध्यक्ष किंवा जे प्रभारी वगैरे आहेत त्यांच्यासोबत वेगळं बोलायचं. त्यांच्यामुळे या सहाही जिल्ह्यामध्ये गुटबाजी निर्माण झाली. विशेषतः मी ज्या नागपूर जिल्ह्यात राहतो शहरात गुटबाजी आहे, ग्रामीणमध्ये गुटबाजी झाली आणि यांनी यांच्या जवळकीचे जे लोक होते, नुसतं या नागपूर जिल्ह्यात आमचं जे अडीचशे लोक उभे करण्याचा जो मानस होता आता फक्त पन्नास आणि पन्नास किंवा पंचावन्न लोक उभे केले. सहाही जिल्ह्याचा आम्ही ॲनालिसिस केल्यानंतर फक्त पावणे दोनशे उमेदवार हे वंचितचे उभे आहेत आणि आम माझा मानस जो होता सातशे ते आठशे उमेदवार उभे करणे आणि बऱ्याचशा जिल्हाध्यक्षाच्या चुकीमुळं, मग ते नागभीडचं असो, नागभीडच्या जिल्हाध्यक्षाच्या चुकीमुळं सातही उमेदवाराचे फॉर्म डिझॉल्व्ह झाले. नागपूर जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षांनी आधी युती होत आहे युती होत आहे त्यांचे एबी फॉर्म होल्ड करून ठेवले. यावेळी सतरा तारखेपर्यंत कुठल्याही निष्ठावंत किंवा जे पक्षातील कार्य उमेदवार कार्यकर्ते होते त्यांना सुद्धा एबी फॉर्म देण्यात आले नाही. म्हणून मला जबाबदारी दिली. साहेबांना मी सांगितलं होतं की ही जबाबदारी मला फक्त खुर्चीवर बसण्यासाठी किंवा हार तुरे घेण्यासाठी नाही, तर मी त्या पदाला न्याय देण्यासाठी मी तो काम करत आहो. आणि ते मी साहेब सहा महिन्यापासून ते केलं. विदर्भात तो संघटन उभं केलं वंचित बहुजन आघाडीचा. पण शेवटी मला अधिकार कुठलेही दिले नाही. आणि इथं निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्था होत असताना मी विदर्भ अध्यक्ष असून सुद्धा मला कुठेही विश्वासात न घेता.
पूर्व विदर्भाच्या सहाही जिल्ह्यात मी सर्वप्रथम माझा परिचय देतो. मी प्रफुल्ल मानके, वंचित बहुजन आघाडीचा पूर्व विदर्भ संयोजक म्हणून मागील सहा वर्षापासून पाच वर्षापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये कार्यरत होतो. सहाही जिल्ह्याच्या संघटनामध्ये आम्ही भोंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संघटन वाढवलेलं आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही प्रयत्न केला की वंचित बहुजन आघाडी ज्या प्रकारची आंबेडकरी समाजाची एक मानसिकता होती की आंबेडकराईट्स जे जेवढ्या पार्ट्या आहेत त्यांनी एकत्रित येऊन लढायला हवं आणि त्याच्यामध्ये खास करून बहुजन समाज पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षांनी लोकसभा आणि विधानसभेमध्ये एकत्रित येऊन लढावं, या प्रकारची जी भूमिका समाजाची होती ती भूमिका आम्ही समजून आम्ही आमच्या नेत्यांना त्यावेळी प्रकाश आंबेडकर साहेबांना विनंती केली. कारण बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा आदरणीय डोंगरे साहेब सुद्धा राजगृहावर जाऊन लोकसभे व विधानसभेसाठी प्रकाश आंबेडकर साहेब आणि रेखाताई ठाकूर यांच्याशी भेटायला ते गेले होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपण एक गठबंधन करूया म्हणून. पण ज्या प्रकारे आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्याकडून बहुजन समाज पार्टीला सोबत घेणे, काय ती मानसिकता आहे ती त्याच्यामागे मला माहिती नाही, पण त्यांनी सरळ नकार दिला. हे प्रयत्न आम्ही केले. आदरणीय डोंगरे साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा त्यावेळी आम्ही होतो आणि लोकसभा विधानसभेत नाही झालं ते गठबंधन तर कमीत कमी या लोकल स्थानिक जी निवडणूक आता सुरू आहे त्याच्यामध्ये तरी व्हावं अशी आमची प्रामाणिक भूमिका होती, वाडी असो किंवा अन्य जिल्ह्यामध्ये असो. कारण की तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून ते आम्हाला सुचवल्या सुचवल्या जात होतं की आपल्याला वंचित बहुजन आघाडी आणि बी एस पीला एकत्रित येणं जरुरी आहे म्हणून. ही प्रामाणिक भूमिका आमची सुद्धा होती. ते प्रयत्न आम्ही केले, कारण की आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी हे म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टी सोडून तुम्ही कुणाशीही युती करू शकता असे स्पष्ट आदेश दिले होते. त्या आदेशानुसार तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र बसण्याचे आणि सोबत निवडणुका लढवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. पण जसं आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना हे माहीत पडलं तर ते नाराज झाले आणि बहुजन समाज पार्टी सोबत कुठलीही युती नको या प्रकारे भूमिका त्यांनी आमच्याकडे कळवली की बहुजन समाज पार्टी संपलेला पक्ष आहे, तुम्ही कशाला या संपलेल्या पक्षाला सोबत घेऊन आणखी जिवंत करू इच्छिता, या प्रकारचे उद्गार त्यांनी काढले. आम्ही बहु आम्ही जरी वंचित बहुजन आघाडीमध्ये असलो तरी जुने आम्ही बसपाई आहोत.
आणि बसपाई सोबत सोबत आम्ही फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे लोक आहोत आणि चळवळीतले पक्ष जे काही आहेत ते संपवावे किंवा संपावे अशी आमची भूमिका कधीही राहिली नाही. आम्ही दोघंही भाऊ आहोत. वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पार्टीचे लोक असतील, हे एका परिवारातले लोक आहेत आणि या परिवारातल्या लोकांनी एकत्र येऊन सोबत पुढे जा, जा गेलं पाहिजे या प्रकारची आमची भूमिका होती. पण याच विषयावर की बहुजन समाज पार्टीला सोबत घेण्यासाठी विवेक हाडके आणि प्रफुल्ल मानके हे आग्रही आहेत, या प्रकारची जी काही रिपोर्टिंग प्रकाश आंबेडकर साहेबांनी केली याच्यावरून आमचं खटकलं आणि त्या खटकण्याहून आम्हीही विचार केला की आता सर्व लोकांनी बहुजन समाज पार्टीसोबत गेलं पाहिजे, या मुवमेंटला बहुजन समाज पार्टीसोबत आपण पुढे नेलं पाहिजे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेला जर या देशात सरकार बनवू शकतो असा पक्का विश्वास आमचा झालेला आहे. त्यामुळे आम्ही बहुजन समाज पार्टीत काल प्रवेश केला आणि अन्य जिल्ह्यातून सुद्धा लवकरच दोन तीन तारखेनंतर मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे बहुजन समाज पक्षात आमच्या सोबत येतील अशी आपल्याला या प्रेसद्वारे.
इलेक्शन स्ट्रक्चर से लेकर हर चीज़ को हमने बहुत शिद्दत के साथ में खड़ा करने की कोशिश की. मकसद यही था कि बहुजन वोटों का और ख़ास करके दलित बुद्धिस्ट वोटों का ये ध्रुवीकरण नहीं होना चाहिए, उसका कंसोलिडेशन होना चाहिए. उस दिशा में हमने काम किया, प्रयास किया और वो प्रयास हमारा लगभग सफल था. और ग्राउंड लेवल से भी वही आवाज़ आ रही थी कार्यकर्ताओं की, समाज की, ये होना चाहिए करके और बड़े पैमाने पर होना चाहिए करके. तो हमने इस भूमिका को रखा, लेकिन हमको इतना पता नहीं था कि जिस ताकत से उन्होंने हमको, प्रकाश आंबेडकर साहब ने बोला कि अभी विदर्भ के अंदर में बारह सौ सीटों पर चुनाव है, अकेले नागपुर में साढ़े छः सौ सीटों पर चुनाव है. तो उस दिशा में उन्होंने बोला कि नागपुर में पूरी सीटें लड़ना चाहिए और बाकी रेस्ट ऑफ the Nagpur के बाद में जो ईस्ट विदर्भ का पार्ट आता है, जिसमें भंडारा, गोंदिया, चंद्रपुर, वर्धा और अकोला, ये हो गया, अकोला नहीं चंद्रपुर आता है और गढ़चिरौली आता है, उसमें भी आपको तैयारी करना है करके. तो उस दिशा में हमने नागपुर में लगभग हमारी तीन सौ सीटों की तैयारी हो चुकी थी. हमने उसका बाकायदा पिछले आज से बीस दिन पहले लगभग कम से कम चार सौ पाँच सौ लोगों की इंटरव्यू तो हम नागपुर में लिए थे, बोंडे जी, मैंने, मानके जी ने और भुमरे गुरु जी ने. ये सारा स्ट्रक्चर हमने खड़ा किया. बाहर में भी लगभग ढाई सौ तीन सौ लोगों की हमने इंटरव्यूज उसमें ले लिए थी. तो पूरा एक तैयार था और उसको सारा अकोला के ऑफिस में बोंडे जी ने, जिस दिन हम लोग ए बी फॉर्म लेने के लिए गए थे, मानकी जी की गाड़ी में बारह सौ ए बी फॉर्म पड़े थे, तो वो सारा लेके उन्होंने बाद में उसको अप्रूव करवाया. और उसके बाद पता नहीं कि उनके दिमाग में, प्रकाश आंबेडकर साहब के दिमाग में क्या आया कि उनको लगा कि ये जो लोग हाड़के जी और मानके जी कर रहे हैं बोंडे जी के साथ में, ये ऐसा वातावरण बनाने की कोशिश कर रहे कि ये दो पार्टियों का अलायंस होगा, इस अलायंस के बीच में कहीं ऐसा ना हो जाए कि बहुजन समाज पार्टी को इसमें फुटेज मिल जाए और कहीं वंचित बहुजन आघाड़ी बैकफुट पर आ जाए करके। तो उनको ऐसा लगे कि हाड़के जी और मानके जी, और मुझे फोन पर जब मैंने डायलॉग किया था, सर ये चीज़ें करना ज़रूरी है, तो उन्होंने मुझे, प्रकाश अम्बेडकर साहब ने मुझे फ़ोन पर सीधे तौर पर बोला कि हाड़के जी बोले मैं बहुजन समाज पार्टी को डाउनफॉल करना चाहता बोले, नीचे करना चाहता बोले, और आप मेरे पार्टी में रह के बोले आप बोले वंचित बहुजन आघाड़ी को डाउनफॉल करने का ये कोशिश कर रहे क्या करके। बोला सर मुझे आपका ये फार्मूला समझा नहीं क्या है। तो तो नहीं बोले आपके इन प्रयासों से ऐसा प्रतीत होता है बोले कि आप वंचित बहुजन आघाड़ी को नीचे करना चाहते हैं और B S P को प्रमोट करना चाहते हैं। तो इस विषय को लेकर टकराव हो गया और जब टकराव हुआ तो बड़े पैमाने पर टकराव हुआ। तो हमने मानस बना लिया। कल कम से कम दो तीन हजार लोग अमरावती में थे। आदरणीय प्रदेश अध्यक्ष जी एडवोकेट डोंगरे साहब के नेतृत्व में हम लोगों ने कल प्रवेश किए और अभी इसके बाद में तीन तारीख के बाद में हम लोग सर्जरी करेंगे, क्योंकि अभी हमारा चाहे भंडारा का मामला हो, लेकिन उस कारण की वजह से आज हम लोग हम तुलसी हमारे घर में वापस आए। पाँच साल के बाद में क्यों ना हो, पाँच साल को एक महीना बचा है, ये दिसंबर महीने में पाँच साल हो जाएंगे पूरे। तो हम लोग घर वापसी आने का भी हमको बहुत आनंद है, कारण कोई भी कुदरती जो भी पैटर्न से बात बनेगी नहीं, अकोला पैटर्न से जो अकोला में जिला परिषद सत्ता आ सकती है, लेकिन।
बहुजन समाज पार्टी के पश्चिम विदर्भ के कार्यक्रम के अंदर जो डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी के प्रतिमा के पास इरविन चौक में हुआ, वहाँ पर बहुजन समाज पार्टी की विचारधारा, नीति नियम एवं परम आदरणीय बहन जी जो कि बहुजन समाज पार्टी की राष्ट्रीय नेता है, राष्ट्रीय अध्यक्षा हैं, उनके ऊपर, उनके नेतृत्व के ऊपर अटूट विश्वास करते हुए, उनके कुशल नेतृत्व को मानते हुए वंचित बहुजन आघाड़ी के नेता, विदर्भ के अध्यक्ष तथा आदिवासी समाज के नेता सम्माननीय भगवान जी भोंडे साहब एवं पूर्व विदर्भ संयोजक विवेक हाड़के जी, पूर्व विदर्भ संयोजक प्रफुल्ल मानके जी, पूर्व विदर्भ संयोजक सम्माननीय मुरली मेश्राम जी एवं नागपुर शहर के उपाध्यक्ष अरविंद मेश्राम जी, इन्होंने बहुजन समाज पार्टी का दामन थाम लिया है। उसके साथ साथ प्राध्यापक आनंद मेश्राम जी जो बुटीबोरी से वंचित बहुजन आघाड़ी के जिला सचिव हैं, एडवोकेट प्रवीण सोनटक्के जी जो वंचित बहुजन आघाड़ी के शहर उपाध्यक्ष हैं, निर्भय बागड़े जी वंचित बहुजन आघाड़ी के अध्यक्ष मध्य नागपुर के हैं, एवं भोजराज वालदे जी मध्य नागपुर सदस्य वंचित बहुजन आघाड़ी, उसी के साथ साथ सुधीर दयानंद पाटिल इन सभी साथियों ने बहन जी के नेतृत्व के ऊपर अपना विश्वास जाहिर करते हुए बहुजन समाज पार्टी में कल प्रवेश किया.
त्यांना बोलवून टाकू सर.
आज इस प्रेस में मेरे साथ उपस्थित सम्माननीय नागोराव जयकर जी, हमारे स्टेट के जनरल सेक्रेटरी बैठे हैं. उसी के साथ हमारे दूसरे जनरल सेक्रेटरी सम्माननीय पृथ्वी शेंडे जी हैं, हमारे तीसरे जनरल सेक्रेटरी जी सम्माननीय मंगेश ठाकरे जी हैं, इस जिला के अध्यक्ष सम्माननीय लांजेवार साहब हैं, जिला के इस महाराष्ट्र प्रदेश के सेक्रेटरी सम्माननीय कोचे साहब हैं, हमारे पीछे इस नागपुर जिला के महासचिव सम्माननीय कामड़े जी हैं, चंद्रशेखर कामड़े जी, एवं कोषाध्यक्ष हमारे साथी मेश्राम साहब हैं और हमारे लीगल एडवाइज़र महाराष्ट्र प्रदेश के लीगल एडवाइज़र एडवोकेट पाटिल साहब यहाँ उपस्थित है, तपेश पाटिल जी हैं, दूसरे हमारे पाटिल साहब हैं, कार्यालयीन सचिव गजबे जी हैं. तो आपके माध्यम से ये खबर मैं आपके जो बहुत लोकप्रिय मीडिया है, आपका यूट्यूब चैनल है, उसके माध्यम से जन जन तक पहुंचाने के लिए आप लोगों को यहाँ बुलाने का कष्ट किया है. मैं आप सभी लोगों से, सभी मीडिया साथियों से ये निवेदन करता हूँ कि आप अपने अपने प्रिंट मीडिया के माध्यम से एवं आपके इलेक्ट्रॉनिक मीडिया के माध्यम से इस खबर को जन जन तक पहुंचाने की कोशिश करें. पार्टीमध्येच आहे असं तुम्हाला का बरं म्हणावं असं वाटतंय? बाकी ठिकाणी होत नाही का?
पण आमच्या उत्तरला म्हणा, नागपूरला म्हणा, भरपूर मागतात.
नाही, तुम्ही मीडिया पर्सन्स आहे आणि तुम्हाला पूर्ण देशाची जानकारी असते. इवन बीजेपी पण आपले लोक रिपीट करत नाही. त्यांनी कित्येक लोकांना सोडून कित्येक लोकांना, नवीन लोकांना चान्स दिलेला आहे. काँग्रेसनी पण चान्स दिलेला आहे. तुम्ही बीएसपीवरच का बरं असं बोलता, मला हे कळत नाही. निश्चितच बहुजन समाज पार्टी एक राष्ट्रीय पार्टी आहे, एक राजकीय पार्टी आहे. मिशनच्या सोबत सोबत आम्हाला इलेक्शन लढवावं लागतं, इलेक्शनमध्ये सफल पण व्हायचं आहे. तर आम्ही हा विचार करणार की जो कॅन्डिडेट जिंकेल त्या कॅन्डिडेटला आम्ही द्यायला पाहिजे आणि हे नॅचरली आहे, प्रत्येकजण विचार करेल. त्याच्यामुळे याच्यात काही वावगं नाही.
नाही, पण निष्ठावान कार्यकर्ता नाराज होतात ना.
कार्यकर्त्याचं काम असतं पक्षाला चालविणे. पक्ष चालवणे आणि पक्ष जिंकणे ह्या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. राजकारणामध्ये जिंकण्याला फार महत्त्व असते, पण त्यासोबत पक्ष चालवण्याला फार महत्त्व असतं. त्याच्यामुळे पक्ष चालवण्याचं मुख्य काम हे निष्ठावान कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्याचं असते. इलेक्शन आम्ही अशा लोकांना लढवतो की जे जिंकू शकतात आणि जे या विचारधाराला सोबत घेऊन चालते.
वंचित बहुजन आघाडी, भोजराज वालदे, मध्य नागपूर कार्यकारिणी सदस्य, वंचित बहुजन आघाडी.
अरे.
सुधीर पाटील, हो सुधीर पाटील, सुधीर पाटील साहेब.
पक्ष कोणता आहे?
आंबेडकरी कलावंत.
Welcome sir.